मित्रांनो, दिवाळी हा दिव्यांचा सण आहे आणि दिवे लावण्यासाठी बरेच जण पणत्यांचा वापर करतात. त्याचबरोबर सर्वजण आपल्या घरासमोर आकाशकंदील देखील बांधतात. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खामसवाडी, तालुका कळंब येथील विद्यार्थ्यांनी कार्यान्वय उपक्रमांतर्गत वेगवेगळ्या प्रकारचे आकाशकंदील बनवलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी चित्रामध्ये पाहू शकता, अतिशय सुंदर सुंदर या ठिकाणी हे आकाशकंदील मुलांनी बनवलेले आहे. इयत्ता दुसरीचा हा वर्ग आहे आणि या वर्गातील विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांच्या, भावा बहिणींच्या मदतीने अतिशय सुंदर सुंदर अशा या कलाकृती या ठिकाणी सादर केलेल्या आहेत. आणि विद्यार्थ्यांनी एक संकल्प केलेला आहे की आम्ही सुद्धा घरी सु- असाच प्रकारचा एक कागदाचा आकाशकंदील तयार करून तो आम्ही आपल्या दारामध्ये लावणार आहोत. ज्यावेळेस शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला वाव देतात आणि त्यातून साकारतात त्या सुंदर सुंदर कलाकृती, या तिसरीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी सुद्धा अतिशय सुंदर अशा आकाशकंदिलांच्या कलाकृती तयार केल्या आहेत. हा मोठा आकाशकंदील जर बघितला तर आपला विश्वास देखील बसणार नाही की हा कागदाचा आहे. तर अ, विद्यार्थ्यांचे प्रयत्न, त्यांना पालकांचे साथ आणि शिक्षकांचं मार्गदर्शन यातून आज हे सुंदर असे आकाशकंदील जीप प्राशाळा खामसवाडी, तालुका कळंब येथील विद्यार्थ्यांनी बनवलेले आहेत. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.